जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. आज मी आलेलो आहे दादर चैत्यभूमी या ठिकाणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा अशोक स्तंभ आहे. या अशोक स्तंभाच्या खाली इथे अत्तदीप भव लिहिलेला आहे आणि इथे एक ज्योत पेटत असायची. आज ती ज्योत विझवलेली दिसते, पेटत नाही आहे. हे बृहन्मुंबई महानगरपालिकेने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मृती हिविंग डेक बनवलेला आहे आणि ह्या हिविंग डेकचं उद्घाटन आदित्य उद्धव ठाकरे पर्यटन मंत्री यांच्या हस्ते झालेलं आहे. पण हे बंद आहे, गार्डन बनवलेलं आहे वाटतं. 6 डिसेंबर mahaparinivan दिनाची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट दिलेला आहे. म्हणजे त्यांचा जन्मापासून mahaparinivan दिनापर्यंत ही सगळी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांची वंशावळ पण दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांची ही समाधीस्थळ आहे. ह्या बघा, इकडे पण ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छोट्यापासून मोठ्यापर्यंत इकडे मूर्त्या आहेत.
सर्व महापुरुषांच्या जीवनावरची पुस्तके इकडे विक्रीस उपलब्ध आहेत आणि ह्याची प्रचंड विक्री या ठिकाणी होते. हे सर्व पुस्तकांचे स्टॉल आहेत. काही फोटो पण आहेत भगवान बुद्ध, बाबासाहेबांचे, सम्राट अशोक.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम.